तांब्या ए अक्का, एक तांब्या पण घे. एकच लागत.
राहील उभा.
बाई.
तर ज्या दिवशी वास्तुशांतीची मोठी पूजा होती त्याच दिवशी संध्याकाळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि इथे सगळा शूट मिस्टरांनी काढला आहे आणि मी काही म्हणजे नव्हते कार्यक्रमामध्ये, कारण की मला ना म्हणजे आम्ही पावसातच आलो होतो घरी पुण्याहून इकडे. तर त्या दिवशी पण पाऊस लागलेला होता आणि अशी सलग 2-3 दिवस असा धावपळ होती, पूजा वगैरे होती, त्यामुळे 3 दिवसांची पूजा होती, तर त्यामुळे 2 दिवस खूप दगदग झाली आणि प्रवास पण, त्यामुळे मी खूप थकली होती, त्यामुळे आजारी पडल्यासारखं झालं होतं मला, म्हणून मी कार्यक्रमामध्ये सामील नव्हते झाले आणि मग सगळं शूट मिस्टरांनीच काढला आहे.
खडीचे गोळा. ए, इकडे पाणी टाक, तिकडे नंतर बोल. ओ ते उचला ना देव.
असे ठेवायला पाहिजे होते असं बरं का, असे ठेवायला पाहिजे होते असे देव असं ठेवा, देव असे ठेवा, उलट हे इकडं ते तुझी बाजू ते सक्सेस नाही.
वाघे पुढे या काय?
ए बाई, काय झालंय ताई?
ऐका ना.
सांगायला नाही काय
नाही नाही, हे नाही, हे दिशा चुकीच झाली, ही दिशा चुकीच झाली.
काय? बरोबर आहे ना काय?
नाही नाही, ही दिशा चुकीच झाली. राक्षस बाजू झाली, राक्षस बाजू झाली, दक्षिण बाजू ठेवा तुम्ही, असं ठेवा ना देव.
खालती ठेवा ना. दक्षिण दिशा जेजुरी कुठे आहे?
अहो, अहो,
आता आमच्या अख्ख्या ड्युटी अख्ख्या गावाच्या अशाच निघा देव तुम्हाला बदलायचं बदलून घ्या.
बरोबर आहे, चला तुमचे नाही होते आम्हाला काय.
नाही नाही, आमचं काही नाही, आमच्या अख्ख्या गावात अशीच पूजा करते.
हो, जेजुरीकच राहते.
मी काय ताई का आलाय?
देवाची डायरेक्ट इकडे झाली आता, राक्षस बाजू डायरेक्ट इकडे झाली.
तुमच्या मनावर फिरून घ्या, फिरून घ्या, फिरून घ्या, जाऊ द्या.
नाही नाही, राक्षस बाजू झाले ते देवच राक्षस बाजू झाले.
बानूच्या वाड्याला हात मारून घोड्याला गेला, बानूच्या वाड्याला गई
मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्याला.
काय सांगू ग येड्याला मला टाकाला घोड्याला.
काय सांगू
मला टाकीला घोड्याला. काय सांगू ग वेड्याची कागवाणी गवत धनगराची बाण. लागून तिच्या कानी म्हणे होती का माझे राणे.
लागून तिच्या कानी म्हणे होती का माझे राणे.
लागून तिच्या कानी म्हणे पारखे पारखे रतनाचे पारखे.
तुम्ही रत्ना पारखी पारखी रत्नाच्या पारखी.
स्वारी शंकराची धाव घेई ओ, स्वारी महादेवाची धाव घेई.
स्वारी शंकराची धाव घेई ओ, स्वारी महादेवाची धाव.
आतमध्ये काय करते या?
अजून मी लुगडं नेसते.
येऊपर्यंत काय करत होती?
अगं मला एकच साडी आहे, तीच धुते आणि तीच नेसते.
वाळूस तर वर्ग.
साडी वाळच तवर ना बाया, मी मिरच्याच्या पोते.
काय वाडका बिडका होत नाही का?
तो काय तो आणि बोच.
काय इथं चांगला व्यवहार, जेवण झालं गाव कुळकून आली. हा लवकर.
आले ना, पोट भरले हो.
आली का?
तुम्हाला दम आहे का? झाल्या झाल्या पळाल्या होत्या बाजून.
अगं चाल पटकन.
आली का?
मावशी काष्ट चांगला हान खुश होणार.
पुरी हो.
मावशीचा काष्टच होतो.
टाकतो वेगळीच आहे. टाक टाकायचे पैसे नाही राहिले.
मला पदर का म्हणून?
अगं येईना म्हणून येईना.
पटके गाड्या. आज मजबूत आहे.
लांबावं लागत.
ए हळू हळू.
आणि असा.
हळू हळू. अजून भरपूर पटके बाकी व्हायचे थांब.
काका कवचा आम्ही आराडा मारतो घरामध्ये काय करीत होती?
काय? घरामध्ये काका आजारी, त्यांना औषध पाजलं. तुमच्या काकाला आहे ना 2-3 बुच कराटेचे पाहिजे.
काका
मी परदेशी कांदे औषध फवारलं, लाल कांदे लावेले. परदेशी कांदे औषध फवारलं ना, आज रानात जाऊन पाहिले ना सगळे कांदे असे टाईट झाले.
काका टाईट करायचं आहे का?
काका
ए, इकडे.
काय? काय?
म्हणजे तुझं लग्न झालं?
हा?
लग्न.
काय पावलं ते का? काय म्हणती?
लग्न झालं.
लग्न झालं मग काय मी हिच्यावानी लोकांच्या नवरी उभा घेते का?
एक नंबर लावून बसते का? काय
तुला पाणी वाटली का?
मला हा ना, पाहिजे वाटते.
येतं
बाबा.
हा ना, बट्टा बट्टा.
तुझं लग्न झाला?
हा? कुठे आमचे काका?
तुमचे काका इकडं नाहीये.
मग?
तुमचे काका तिकडे.
कुठं?
कारगिलला आहे.
कारगिलला काय करत्या?
कारगिलला तिकडं असे दूध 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 करत्या.
काय झालं?
त्याला नको मारू.
का मारू नको?
मी आहे, त्याला मारू नको.
का मारू नको?
तो जवळजवळ 4 महिने झाले अंडरपॅन्ट घालीत नाही.
हिला अंडरपॅन्ट चावली बाई, चावली. अंडरपॅन्ट धुवायला दिली, हिला चावली. हिला चावली. मला देऊ नको म्हणली. ही अंडरपॅन्ट गोळा करायला.
काय झालं?
काका कुठे दाखव.
वळगण पसारा दिसतो.
त्याला दूध पाजा.
हा ना, पसारा म्हणजे तेव्हा म्हणलं होऊ नका देत, हे ऐकत नव्हते.
कोण?
लग्न करायचं, लग्न करायचं म्हणे मायवालं.
असं ना?
तरी काही होईना मला.
ए!
तुला काय होणार आहे?
काका कुठे म्हणली?
काका कारगिलला आहे.
कारगिलला काय करत्या?
मिलिटरीत असे दुधू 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 करत्या.
काय की आता म्हणली? काका मग पंक्तीला होते.
खुर्चीवर जेवले.
इथं?
हा.
लय जायले तोय काका.
काय ग?
तिकडं युद्ध चालू झालं का मेला घरी बोकळतो. त्याला आहे ना तिकडं मरायचं भेव वाटत, गोळी लागायचं ना, युद्ध चालू झालं का त्यानं सुट्टी काढून घरी बोकाळा.
असं ना?
हा.
आता कुठे दाखव.
शेळके पाहुण्याचं उष्ट पाणी पेली. टांग्याला जायचा टाइम झाला का यांनी नेमका अड्डा गाठवला.
ए, कुठे आमचे काका?
काय? काल तिकडे आहे ना, इथं नाही.
मग पंक्तीत होते.
होते का इथं?
हा. येला ती पाय चांगली.
मध्ये जाऊ दे, मध्ये जाऊ दे. एकच जण घेऊन जा. बाई, तुम्ही बसा इथं खाली.
हा, असं लय भारी.
जाऊ दे, जाई घेऊन कोण?
लिंक तुटत इथं.
Sit down.
Sit down.
Going to the house that is sleeping.
Yes.
काय?
काका मला पंक्तीत पाहिले.
ते तिकडे पाठीमागे आहे. हे काय आहे?
दाखव ना, जवळ जाऊन दाखव.
हे ना, हे ना. हे इकडे हे. हे इकडे बसेल. हे पाठीमागं बसली.
इकडे कोणच्या मागं घुसली पर?
हे इकडे, हे माझ्या नवरा इकडे.
बया, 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 काय?
काय?
असं काय करते?
असं काय करते?
हा?
असं काय करते?
असं काय करते? मा नवरा आहे, आता मी कसं करीन म्हणे.
ए!
काय?
घे त्यांचा.
ऐ! थांबा, मला त्यांचा एक मुकू घेऊ द्या.
घेती कवा?
मी त्यांचा मुकू घ्यायला गेले, अख्खे केस लटकले माझ्या हाताला. त्यांच्या आईनं का नायाची टपरी गिळेल होती का काय काय?
घे.
नको बाया, मी उठते आता.
चल लवकर.
मी उठते.
उठते.
लय कदरली का? लय कदरली.
मला वाटलं होतं त्यांच्या मांडीवर कवर बसावा, पण मी त्यांच्या मांडीवर बसले.
तुम्ही जळेल हे तुकड्यामध्ये. हा.
काय?
काकाचं काहीतरी गोडवानी नाव घे.
त्यांचं नाव घ्यायला मी काय लाजते काय?
गोडवानी घे.
सोन्याची सुपली मोत्यानं गुपली.
मोत्यानं गुपली.
सोन्याची सुपली अमोल पाटलाच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
मोत्यानं गुफली. जागा नव्हती. जागा नव्हती तिला. तिकडे कशी काय गेली अमोल भाऊ?
तिला सव्वा जागा राहिली होती.
ते ठेवून दे ना, घरी गेले बायको म्हणते तुमच्या टिंगराला गेंड सकाचे.
चावाटावानी बोल.
चावाटावानी बोलतोय ना मग.
हा.
हे तोंड बोलत आणि हे तोंड मार खात. काय?
चांगलं गोडवानी नाव घे.
पिवळा पिवळा हरी त्याचे फेगडे फेगडे पाय.
फेगडे फेगडे पाय.
पिवळा पिवळा हरी
त्याचे फेगडे फेगडे पाय.
अमोल भाऊ संध्याकाळी मंडप मध्ये बसत नाही, शेळके संघ नाईन्टीला जातो का काय?
नाही घेते काय? काय चावा चावा.
बाबा संगत भाऊ जातो ना.
तिच्या सगळ्या परिसरला झाल्या कुठं नाही कुठं.
सगळ्या.
तुम्ही आल्या मुली हो, तुम्ही सगळ्या जणून आल्या.
पोरं बेक येते का सांभाळायला? अगं जमून आल्या.
आत्ताच उठले मी आणि जागरण गोंधळ सगळं उरकलं तेव्हा उठले. आणि इकडं आमचे पप्पा पाहते काय काय गिफ्ट आले. आताशी 5 वाजले, आताच जागरण गोंधळ झाले आणि मी नव्हते जागरण गोंधळ. हा का? पप्पा कसा झाला मग कार्यक्रम?
एकदम झकास. बस मग बस मग घेऊन जायचा.
आमच्या का?
हा, असं घेऊन जायचं. मंत्राचा बस मग राहत होता.
इकडे अजून अंधारच आहे सगळीकडं. सकाळ झाली, 5 वाजले. तर इकडे ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपला होता आणि सुरेखाताई आणि पप्पाच जागे होते, कारण की सुरेखाताईला जायचं होतं लगेचच, कारण अनुचे पेपर होते 8 वाजता, तर ते 6, 6:30ला निघणार होते. आणि पप्पा झोपलेच नाही. <laughs> पप्पांना जागरण गोंधळ झालं तरी त्यांना वेळ होता झोपण्यासाठी तरी झोपले नाही, कारण की त्यांना दुकानात जायचे घाई असते सारखे. आणि ते पूर्ण दिवससुद्धा झोपले नव्हते, म्हणजे जागरण गोंधळाचं तर रात्र झोपलेच नाही आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर झोपले नव्हते. आणि इथं पप्पांचं गिफ्ट पाहण्याचं काम चाललं आहे, कोणी कोणी काय काय दिलं ते बघते इथे.
अशी दाखवू आपण फक्त.
काय गिफ्ट? तर इकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खूप छान होती, पण ती जरा हे झाली, त्यामुळे तिला पाण्यात सोडावे लागन. झोपलं थोड्या वेळ.
कुठे झोपती?
जागा नाही का?
काल एकच मिनिट दुकानात गेलो म्हणजे ना, लाईट बंद करायला गेलो, लगेच 100 रुपये गेले घेऊन.
आमच्या पप्पाला 10-10 रुपयाचं गिऱ्हाईकाचं पडतं.
100 100.
पण
नुसतं मध्ये गेलो, बटन दाबलं, लगेच गिऱ्हाईक आलं. 100. येऊ द्या. 100 100 येऊ द्या म्हणा. चला.
8 वाजता पेपर आहे आणि आता 7 वाजले. आणून लय लोड आलाय, तिचा पेपर 8 वाजता आहे आणि 6 वाजले. यांना पाठीच निघायचं होतं आज. ताईने तर झोप नाही घेतली.
रात्रभर जागरण बघत ताई तर व्यवस्थित सुद्धा झोपेल नाही. मी आलो तर असं कसं झालं ना.
राहू देत नका, टोपी वाचून चालले तुम्ही.
दुसरी दे पापाची एखादी टोपी वाचून काय चाललंय, डोक्याला गाणं हवा लागले पण.
दादाची आहे का?
मग तू चहा लवकर पी ना, मग 6 वाजले, 2 तासात.
चहा दे गं.
चहा पे ना पटपट, तिचा पेपर जाईन हुकून.
जाऊया, चहा पिऊन घे.
इंजिनिअरिंगचा लास्ट इयरचा पेपर तिचा.
होय लवकर.
कितवीला आहे का अनु तू? सातवीला का आठवीला? काय किती लोड आला. यांची गाई सकाळी सकाळी निघायची.
रेनकोट आहे, रेनकोट.
मला कळतच नाही करत त्या लेकराचा पेपर.
6 वाजले.